वाळू माफियांविरोधात Raigad महसूल विभागानं मोठी कारवाई केली आहे. महाडच्या सावित्री नदीपात्रात रात्री महसूल विभागानं धाड टाकली. तब्बल 130 ब्रास वाळू या ठिकाणाहून जप्त करण्यात आली आहे. वाळू उपसा करणाऱ्यांना 30 लाखांचा दंड सुद्धा ठोठवण्यात आला आहे. Raigad च्या महसूल विभागाची ही मोठी मोहीम आता आखण्यात आलेली आहे. महाडच्या सावित्री नदीपात्रात वाळू उपसा करणाऱ्यांना महसूल विभागानं मोठा दणका दिलाय. महसूल विभागाच्या पथकानं रात्री उशिरा टाकलेल्या धाडीमध्ये तब्बल 130 ब्रास वाळू जप्त करण्यात आली आहे. सरकारच्या नवीन वाळू धोरणाची अद्याप अंमलबजावणी सुरू झालेली नाही, मात्र वाळू माफियांनी सावित्री पात्रातून वाळू काढण्याचा सपाटा लावला होता. त्यामुळे सरकारचा लाखो रुपयांचा महसूल बुडत होता आणि या विरोधातच महसूल विभागानं ही मोठी कारवाई केली आहे. Raigad च्या महसूल विभागाची ही धडक कारवाई. सावित्री नदीपात्रामध्ये अवैधरित्या वाळू उपसा केला जात होता. सरकारनं एक नवीन वाळू धोरण आणलेलं आहे, मात्र त्याची अद्याप अंमलबजावणी सुरू झालेली नाही. यापूर्वीच सावित्री नदीपात्रातून जी बेकायदेशीररित्या वाळू उपसा केला जात होता त्यावर महसूल विभागानं धाड टाकत मोठी कारवाई केली आहे.